वाढीव घरपट्टी विरोधात राष्ट्रवादी ajit_pawar पक्षाचं dhule मनपा प्रवेशद्वारावर ढोल बजाव आंदोलन. dhule Nardana Babhale एमआयडीसीतील उद्योजकांसोबत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांची आढावा बैठक. शबरी आवास योजनेच्या लाभासाठी राष्ट्रवादी congres आदिवासी आघाडीची धुळ्यात निदर्शने. आणि वर्षी येथे संदानशिव परिवाराकडून विवाहित सुनेचा छळ, सिनेस्टाईल मारहाण, पोलिसात गुन्हा दाखल.
दक्ष police टाइम्स व मीडिया ग्रुप लवकरच आपल्या सेवेत. भगवान महावीर स्वामीजी, स्वर्गीय परमपूज्य श्री चारुशिलाजी मसा, परमपूज्य श्री भव्य साधनाजी मसा, तसेच मातोश्री कमलाबाई हरकचंद टाटिया आणि स्वर्गीय हरकचंदजी हिरालालजी टाटिया यांच्या कृपेने व आशीर्वादाने आदरणीय नातेवाईक व मित्रपरिवार आपणास कळविण्यास आनंद होतो की दक्ष police टाइम्स या संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणाऱ्या वृत्तपत्राचे नूतन कार्यालयात सत्यनारायण पूजा दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी सायंकाळी साडेसहा ते आपल्या आगमनापर्यंत. ठिकाण गाळा नंबर एक दोन तीन, Suyash apartment, Tidke colony, Sibal furniture जवळ, नाशिक दोन इथे मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी आपण सहपरिवार यावे ही आग्रहाची विनंती. प्रेरणास्थान श्री विजय टाटिया, संस्थापक दक्ष police टाइम्स व दक्ष police news, माजी सरपंच खलाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा dhule. मंडळी, आपणास फोन, व्हॉट्सॲप व एस एम एसद्वारे आमंत्रण दिले आहे. वेळेअभावी प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, समक्ष भेट होणे शक्य नसल्याने हेच निमंत्रण आपण स्वीकारून सत्यनारायण महापूजा प्रसंगी यावे ही विनंती. उत्तर महाराष्ट्रातील मध्यस्थानी तीन हजार स्क्वेअर फूट जागेत असलेला news चॅनलचा पहिला स्टुडिओ नाशिक शहरात. निशुल्क सडेतोड व निपक्षपाती मुलाखतींसाठी प्राधान्य. आमच्याकडे डोंगरी भागातील उत्कृष्ट व गुणकारी आयुर्वेदिक औषधं मिळतील. मेहक मसाला चहा पावडर होलसेल व रिटेल दरात उपलब्ध. या कार्यक्रमासाठी स्वागत उत्सुक आहेत कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट भूषण टाटिया, तसेच ॲडव्होकेट भाग्यश्री टाटिया मोथा, श्री तुषार डी बाफना, संपादक दैनिक रयतेचा आवाज, श्री मनोज टाटिया, संपादक दैनिक नाशिक विकास, श्री किरण सावंत, मुख्य संपादक दक्ष police टाइम्स.
श्री मयूर टाटिया व्यवस्थापक. तेव्हा आपण सर्वांनी दक्ष police टाइम्स या संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणाऱ्या वृत्तपत्राचे नूतन कार्यालयात सत्यनारायण महापूजाचा हा प्रसाद घेण्यासाठी आपण सर्वांनी दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती, आग्रहाचे आमंत्रण. धन्यवाद.
अ दर्जाच्या mumbai महापालिकेने ज्याप्रमाणे कर आकारणी केली आहे तशीच कर आकारणी dhule महापालिकेने धुळ्यातील मालमत्तांना केली आहे. त्यामुळे वाढीव घरपट्टीतून धुळेकरांची सुटका करणारच. येत्या दोन दिवसात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री ajit_pawar यांच्याकडे घरपट्टीचा मुद्दा मांडून तो सोडविणार, त्याबरोबरच आयुक्तांच्या भ्रष्टाचाराची तक्रार देखील करणार, अशी घोषणा राष्ट्रवादीचे नेते सुनील नेरकर यांनी केली. जनसमस्यांचा पाढा वाचण्यासाठी आलेल्या राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळासोबत भेट आयुक्तांनी टाळल्यानं राष्ट्रवादी congres संतप्त झाली. महापालिका प्रशासनाने लादलेली प्रचंड घरपट्टी, सगळीकडे वाढलेले घाणीचे साम्राज्य आणि दूषित पाणीपुरवठ्यामुळे आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम या विरोधात आवाज उठविण्यासाठी राष्ट्रवादी congres पार्टीने तेवीस जून रोजी सोमवारी जोरदार आंदोलन केलं. कुंभकर्णी झोपेतून प्रशासनाला जागे करण्यासाठी मोर्चाच्या अग्रभागी चक्क कुंभकर्णच घेऊन आंदोलक महापालिकेत पोहोचले. उठा उठा जागे व्हा, नागरिकांना सुविधा द्या असं म्हणत जोरजोरात ढोल बडविण्यात आले. अखेर मनपा उपायुक्तांनी बाहेर येऊन आंदोलकांचं म्हणणं ऐकून घेत त्यांचं निवेदन स्वीकारलं. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या महाराणा प्रताप चौकापासून या आंदोलनाला प्रारंभ झाला. गळ्यात आम्ही त्रस्त धुळेकर नागरिक अशा आशयाचे फलक अडकवून भले मोठे ढोल वाजवत निघालेल्या मोर्चाच्या अग्रभागी लोटगाडीवर झोपलेल्या अवस्थेतील कुंभकर्णाचा समावेश होता. त्यामुळे या आंदोलनाने साऱ्यांचंच लक्ष वेधलं. आंदोलनाच्या अग्रभागी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण शिंदे, श्यामकांत सनेर, सुनील नेरकर, सचिन दहिते, सारांश भावसार, कुणाल पवार, गणेश जाधव, भटू चौधरी, हरिश्चंद्र वाघ, चंद्रकांत सैंदाने, श्याम भांबरे, प्रकाश पाटील यांचा समावेश होता. या आंदोलनात किरण पाटील, मनीष दैते, श्याम भांबरे, रईस काजी, भटू चौधरी, प्रवीण पवार, भूषण पाटील, तेजस येवले, जगदीश पाटील, सचिन देवरे, विजय पाटील, पंडित पाटील, स्वप्नील पाटील, विजय विस्पुते, शैलेंद्र गिरासे, भागवत पाटील, अमोल खैरनार, कृष्णकांत भांबरे, गौरव पाटील, राजेंद्र देवर, नरेंद्र पाटील, प्रमोद बोरसे, सतीश पाटील, नंदू खैरनार, पंकज खरे, अथर्व जाधव, दीपक पवार, चतुर पाटील, हेमंत सैंदाने, विवेक पाटील, गणेश अहिरे, रुपेश पाटील, नरेश अहिरे, धनंजय गिरासे, योगेश वाघ, कपिल देठे, भटू पगारे, उदय चव्हाण, नाना शिंदे, डॉक्टर संजय गोसावी, विनोद मराठे, यादव भंडारी, अनिल बेडसे, संजय विस्पुते यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे dhule शहराचे प्रशासन जे कुंभकर्ण झोपेत आहे याला उठवण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. dhule शहरामध्ये अवास्तव घर घरवाढीपट्टी प्रशासनाने केलेली आहे. त्यासोबत शहरामध्ये दूषित पाणी येते, घाण कचऱ्याने शहर साचलेलं आहे, नागरिक त्रस्त आहेत, कर वसुली मोठ्या प्रमाणात आहे, प्रशासन फक्त ठेकेदारांचे बिलं काढण्यात मजबूर आहेत, प्रशासकीय अधिकारी आयुक्त शहरामध्ये फेरफटका सुद्धा मारत नाही, नगरपालिकेत महापौर नाही, नगरसेवक नाही, शासन नाही, प्रशासन आहे. प्रशासनाने प्रशासनाचं काम केलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून मी या ठिकाणी जागवायला आलेलो आहे. शासनाने भरपूर पैसे प्रशासनाला पाठवलेत, पण प्रशासनाने शासनाला बदनाम करण्यासाठी आवर्जून विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून या ठिकाणी काम केलेलं नाहीये. मगाशी आमच्या एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला की दोन हजार पंधराला राष्ट्रवादीच्या कैलास चौधरींच्या काळात हा ठराव केला गेला. मित्रांनो, दोन हजार पंधराला जरी ठराव केला असेल त्याची अंमलबजावणी दोन हजार चोवीसला झालेली आहे. दोन हजार पंधराचा ठराव दोन हजार चोवीस पर्यंत पालिकेने का दाबून ठेवला? मग पालिकेला या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेसला बदनाम करायचं आहे का? हा पालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे. पालिका प्रशासकीय अधिकारी पालिका प्रशासकीय अधिकारी जर आता झोपेतनं उठणार नाही तर आम्ही सतत पंधरा दिवसानंतर पालिका प्रशासकीय अधिकाऱ्यांना झोपेतनं उठवू, नागरिकांना न्याय मिळवून देऊ. घरपट्टी कमी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. mumbai व दिल्ली येथे अनुक्रमे तीस जून व एकवीस जुलैपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी dhule Nardana Babhale M I D सीतील उद्योजकांसोबत बैठक घेत त्यांच्या अडीअडचणी आणि समस्या जाणून घेतल्या. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी एम I D C परिसरात चांगले रस्ते, पिण्याचे पाणी व अन्य भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच उद्योगांना अखंडित वीज पुरवठा मिळावा यासाठी M S E B विभागाने विशेष प्रयत्न करावेत असे निर्देश त्यांनी दिले. उद्योजकांना जर गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून त्रास दिला जात असेल तर त्यांनी तात्काळ police प्रशासनाकडे तक्रार करावी असं आवाहन खासदार डॉक्टर बच्छाव यांनी केलं. Dhule Nardana Babhale M I D सीसाठी एम एस ई बीने तात्काळ उपाययोजना कराव्यात यासाठी स्वतंत्र एकशे बत्तीस के व्हीचे सबस्टेशन उभारणार असल्याचं देखील सांगण्यात आलं. बैठकीला व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, राजेश गिंदोडिया, सुभाष कोटेचा, वर्धमान सिंघवी, प्रशांत देवरे, कैलास अग्रवाल, भरत अग्रवाल, राजेश गिंदोडिया, राजेश भतवाल, राजेश वाणी, वसंतलाल अग्रवाल, अरुण लेले, विष्णू फापट, संतोष अग्रवाल, संजय अग्रवाल, गोवर्धन modi, विजय चौधरी, हेमंत जैन, प्रदेश congres समितीचे युवराज करंकाळ, रमेश श्रीखंडे, पितांबर महाले, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, शिवसेना जिल्हाप्रमुख Atul Sonawane, Sunil Shinde, Rajendra Khairnar, M I D C प्रादेशिक अधिकारी दिगंबर पारधी, उपमुख्य कार्यकारी अभियंता स्वप्नील पाटील, मोहाडी police ठाण्याचे police निरीक्षक शिल्पा पाटील, एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन, नरडाणा police ठाण्याचे police उपनिरीक्षक महाले, वनपरिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ, राष्ट्रीय महामार्गाचे हितेश अग्रवाल, नितीन महाले आदी अधिकारी उपस्थित होते.
आज आपल्या dhule Nardana M I D सीच्या संदर्भामध्ये सर्व उद्योजकांशी या ठिकाणी मिटिंग घेतली आणि या मिटिंगमध्ये सन्माननीय आपले बंग साहेब असतील, संस्थे संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. विशेषतः राजेश महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या मिटिंगला police संबंधित police अधिकारी, एम एस सी बीचे अधिकारी, त्याचप्रमाणे नॅशनल हायवेचे अधिकारी उपस्थित होते आणि सगळ्यांनी जे काही प्रश्न मांडले त्याच्यामध्ये एम एस सी बीचे संदर्भामध्ये मोठा विषय होता. कारण वीज खंडित वीज पुरवठा असेल त्याच्यामुळे कारखाने लगेच बंद होऊन तो जो माल आहे तो काढण्यामध्ये तो खराब होतो आणि त्याच्यासाठी पूर्ण दिवस जातो आणि त्याच्याने प्रचंड नुकसान होतं असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे विद्युत वीज पुरवठा हा सुरळीत होण्यासाठी अधिकाऱ्यांनी त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तरं दिली आणि ॲक्यूट म्हणजे तात्काळ उपाययोजना काय करता येईल आणि त्याच्यानंतर परमनंट सोल्युशन आपल्याला काय काढता येईल त्या संदर्भामध्ये देखील विचारविनिमय झाले. जे काही रस्ते असतील, ड्रेनेज असेल किंवा लाईटाचे जे विषय आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा आहे, तर त्या संदर्भामध्ये पण चर्चा झाली आणि वाढीव पाणी पुरवठा आणि शुद्ध पाणी पुरवठा कशा पद्धतीने आपण देऊ शकतो त्या संदर्भामध्ये पण चर्चा त्या ठिकाणी झाली. उद्योगाची सुरक्षितता राहण्याच्या संदर्भामध्ये police डिपार्टमेंटला देखील त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. त्यांनी देखील आश्वासित केलं की जे जे काही प्रश्न तुमच्यावरती तुम्हाला कोणाच्याबद्दल काही त्रास होत असेल, काही कोणी त्या ठिकाणी दादागिरी करत असेल, तुम्ही ते गुन्हे दाखल करा, आम्ही तात्काळ त्या संदर्भामध्ये कारवाई करू असं देखील सा सांगितलं. नवीन उद्योग येण्यासाठी आणि जे उद्योजक आहेत तर त्यांना जो काही त्रास होतो आहे, त्यांच्या उद व्यापार करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी ज्या काही तरतुदींची आवश्यकता आहे, शासनाकडून ज्या काही विविध मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये देखील त्यांनी मला सांगितलं आणि तसं लेखी निवेदन देखील त्या ते देणार आहेत आणि जी एस टीच्या संदर्भामध्ये पण मुद्दा उपस्थित केलेला आहे. काही प्रश्न राज्य शासनाशी निगडीत आहेत, काही प्रश्न केंद्र शासनाशी निगडीत आहे आणि त्याचा पाठपुरावा निश्चितपणे करण्याच्या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शबरी आदिवासी योजनेचा लाभ dhule शहरातील पात्र आदिवासी बांधवांना न मिळाल्याबाबतच्या निषेधार्थ राष्ट्रवादी congres शरदचंद्र पवार पक्ष आदिवासी आघाडीतर्फे सोमवार दिनांक तेवीस जून रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. आदिवासी आघाडीचे राज्य उपाध्यक्ष अशोक धुळकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी शबरी आवास योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे यासह इतर मागण्यांबाबत तीव्र घोषणाबाजी केली. तसेच मागण्यांसंदर्भात प्रशासनाला निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. आंदोलनात आदिवासी स्त्री पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आदिवासींना शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे.
बोलत राहा, बोलत.
एकलव्य संघटनेचा, राष्ट्रवादी congres पक्षाचा, आदिवासी संघटनेचा, dhule शहराच्या आदिवासींना न्याय, dhule शहरातील आदिवासींना न्याय, आदिवासींना हक्क. कर राज्य उपाध्यक्ष आदिवासी सेल राष्ट्रवादी congres पक्ष शरदचंद्र पवार आदिवासी समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आदिवासी समाजातर्फे निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. आमची प्रमुख मागणी आहे की वर्षानुवर्ष झोपडपट्टीमध्ये राहणारे आदिवासी बांधवांना शबरी घरकुल योजनाचा लाभ मिळण्याकामी आम्ही गेल्या सात आठ महिन्यापासून प्रस्ताव महानगरपालिकाकडं प्रस्ताव दाखल केलेला आहे. माननीय महानगरपालिका आणि संबंधित विभाग आदिवासी प्रकल्प कार्यालय dhule यांच्याकडं घरकुल योजनाचा लाभ मिळण्याकामी प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. परंतु संबंधित आदिवासी विकास विभाग यांनी काही लोकांचे घरकुलांचे स्थळपाहणी केली, काही लोकांचे ध घरकुल योजनाची स्थळपाहणी केलीच नाही. केवळ मोजक्याच लोकांना घरकुल योजनाचा लाभ दिला गेलेला आहे. आज dhule शहरामध्ये गेल्या सत्तर ते ऐंशी हजार आदिवासी समाज आहेत. गेले वीस ते पंचवीस बिलाट्या आहेत. काही लोकां भाड्याच्या घरामध्ये राहतात, काही लोकांचे पांजरचे घर आहेत, काही लोकांचे पत्र्याचे जेमतेम घर आहेत. दरवर्षी पावसाळ्यामध्ये ह्या लोकांना हाल अपष्टा सहन करावं लागतं. काही बिलाट्यांजवळ नदी नाले आहेत, जसं चितोड आहे, जमनागिरी आहे, शनीनगर असेल, काही फाशीपूल परिसर आहे, काही मोवाडी भागामध्ये. तर ह्या भागामध्ये पावसाळ्यामध्ये नदी नाल्याला पूर आला की ह्या लोकांना दरवर्षी सामना करावा लागतो. त्या ठिकाणी डास, मच्छर, पिण्याचे पाण्याची सोय नाही, यांना घराजवळ गटारी नाही, नदी नाल्यांना भिंत, संरक्षण भिंत नाही आणि घरकुल योजना आम्ही मागतात. तर आज भारताचे पंतप्रधान साहेब सांगतात दोन हजार बावीसमध्ये त्यांनी जाहीर केलं का सर्वसामान्य गरीब दुबळ्यांना घरकुल योजनाचा लाभ देण्यात येईल, पण संबंधित आदिवासीच्या ज्या समस्या आहेत ते प्रत्येक बिलाट्यामध्ये जाऊन आमची चौकशी झाली पाहिजे. आमच्या लोकांना येणारा जो निधी आहे त्या निधीची चौकशी झाली पाहिजे. आदिवासी विकास विभाग असो, शबरी महामंडळ असो, या महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या विविध ठिकाणी आदिवासींना मोठ्या प्रमाणावर निधी येतो. परंतु आमच्या रडघराने देशाला पंच्याहत्तर वर्ष झाले तरीसुद्धा आमचा प्रश्न सुटलेला नाही. देशाच्या स्वातंत्र्यपूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा आम्ही आमच्या आमच्या प्रश्नासाठी आम्ही सतत भांडत आहोत आणि आज पण भांडत आहोत. आजही आमच्या पोटाला खडगी भरायला एक टाइम जेवण मिळत नाही साहेब. त्यासाठी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा तालुक्यातील वर्षी येथे संदानशिव व पगारे परिवारात सिनेस्टाईल मारहाण प्रकार घडल्यानं गावासह परिसरात चर्चेचा विषय बनलाय. वर्षी येथील अहिराणी गायक रील स्टार जगदीश नथ्थू संदानशिव यांचा विखरण येथील सीताराम आत्माराम पगारे यांची मुलगी श्वेताशी अकरा महिन्यांपूर्वी थाटामाटात विवाह झाला होता. परंतु विवाह झाल्यानंतर काही दिवसांनी श्वेता ह्या नवविवाहित सुनेचा छळ व मारहाण, उपाशी ठेवणे असे प्रकार संदानशिव परिवारातील पती जगदीश व सासू सासऱ्यांकडून सुरू होता. मातंग समाजातील पंचमंडळींनी अनेक वेळा मध्यस्थी करूनही छळ थांबला नाही. पगारे परिवार समजूत काढण्यासाठी वर्षी येथे गेले असता संदानशिव परिवारासह गावगुंडांनी सिनेस्टाईल मारहाण करून जबर जखमी केल्यानं नरडाणा प्राथमिक उपचारासाठी पगारे परिवारातील जखमींना दाखल करून त्यांच्या विरोधात नरडाणा police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छायाबाई पगारे यांनी फिर्यादीतून आमची मुलगी वर्षी येथे श्वेताच्या घरी गेलो असता जावई जगदीश संदानशिव यांनी मुलीला का मारले असं विचारणा केली असता त्याचा राग येऊन जगदीश नथ्थू संदानशिव, त्याचा चुलत भाऊ राजू सुदाम संदानशिव व इतर दोन अनोळखी इसम राहणार वर्षी यांनी हाताबुक्क्यांनी मारहाण करून पती सीताराम आत्माराम पगारे, मुलगा जयेश व मुलगी श्वेता, माझी वहिनी गायत्री संदीप मोरे, माझे मावस भाऊ दादू सुभाष आल्हाटे व राणी सुभाष आल्हाटे आणि अजय गोपाल आल्हाटे यांना हाताबुक्क्यांनी मारहाण व शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली असं फिर्यादीत म्हटलंय. त्यानुसार जगदीश नथ्थू संदानशिव व राजू सुदाम संदानशिव व इतर दोन अनोळखी इसम राहणार सर्व वर्षी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.